पाय म्हातारा अजून बी झोपेले का? झोपायचा टाइम आहे का? बाबा बाबा ओ बाबा उठणार रे. अरे सूर्य डोक्यावर आला बाप्पा, एका झोपायचा टाइम आहे, काही काम धंदे पाय ना. आ बाबा उठणार रे बाबा,
अरे आज काय करते पोरी?
उठ ना.
<laughs> काय जपू दे ती गाडी.
हा लोक कामाला गेले, उठ, काही काम धंदे पाय.
आव काम धंदे काम धंदे करायसाठी जन्मच व्हायली बाय आता.
नाही बसून खायासाठी जन्म होईल तुया,
बसून कायसाठी रे मला लोक उभी आणि जेवता का?
याच्यातच पास आहे तू. काम धंदे पाय काही, मी क्लासला चालली, वा काय उचलून ठेवायच्या, घर झाडून काढायचं.
तर तू तू इथे करू घे मी सगळं.
अरे वहीन का चहा आज कधीची उकळी राहिला काही नियम आहे का त्या गोष्टीचा? अर्धा घंटा झाले दोन घोट उकळी राहिला इथे. एवढ्या टायमात मी ना शंभर लोकांची चहा उकळी फेकून बी दिली असती.
थांबणं झाली ना, आणतो ना. ओ बापा, ह्याच्या आजी त्या म्हाताऱ्याबाई बी लय कटकट राहते झाली बी म्हाताऱ्याची. हे घे पे जा, का जा जा करतो इथं.
नियमन ठेव जरा, काही उपकार नाही करू राहिला मायावर. पगार खातू ना गंडा कसा गोड लागतो. हा पंधराशे रुपये पगार येतो, कुकडे येतो आणि कुकडे जातो, पत्ता लागत नाही. उपटूर आला तो महापुढे बशा. कधीच म्हणतो मालिकची बाटली आण रे मग कमरालेला आले ते नाही ऐकू येत.
ते मालिशची बाटली घेऊन येतो मी आता. मालिशची बाटली घ्यायला चाललो मी.
हा अरे तर जाई ना मग, चार चार हजार त्याच्याच काय सांगू राहिला हे.
मालिशची बाटली आणतो. कोण
पगार खातो तवा आणि सांगत चार चार हजार बाट बाटली आणतो बाटली आणतो.
एकत्र कोण टाकला अडी?
हा
कचरा कोण टाकला अंगणात?
मी ना टाकला ओ खडे जामलेला जात का मी, मला काय काम आहे माहीतच चालवा काही बी झालं की मग हेच नाव धरतो.
रिकामे कामच होत आले पण. हा भाऊ थांब, हा भाऊ थांब ना, मी काय आणतो. अरे थांबतो गरीब भाऊ रे, थांब ना, मी काय आणतो ते ऐकून ते घे. मी काय आणतो ते ऐकून ते घे. अरे थांब ना भाऊ रे, अरे काय म्हणत रे बुवा.
अरे थांब ना रे.
हा काय थांब म्हणतो बापा, सीधा अंगावर गाडी घेऊन राहिला तरी बी.
अरे मी तुझ्या पशी येतो दादा, तू पुढे पळी राहिला आहे.
हा सीधा अंगावर गाडी घेऊन राहिला म्हणतो, थांब म्हणतो.
अरे कशाला अंगावर घेईन मी तुझ्या?
हा
अरे काय म्हणत होता?
अरे म्हटलं मग एक काम होतं, तू जामणी जातोय का?
जामनेर तर चाललो.
मग मग एक काम होतं, मग एक काम करशील का?
काय?
अरे ते मालिशच्या तेलाची बाटली घेऊन येतो एक अर्जंटमध्ये.
बर
चालेल घेऊन ये मग.
हो चालेल.
हां कंटिन्यू परत परत घेणंच पडते आम्हाला.
काय काम लावते गड्या हे पोरगी, वा वा घे. कठीण काम.
ए कुठं टाकणार लावलं कचरा? तरी का उखडा बिघडा आहे का
उखळला आहे का त्या? काय संबंध रे बोल्याचा रे?
काय? तरी आम्हाला जपलं पडते ना, तरी मच्छर गिच्छर होता नाही का?
मच्छर होता. तुला काय काही गल्ली कधी गेले काय ये?
गल्ली काय आली तुम्ही, पण आमचं अंगण आम्हाला जपलं पडते तरी.
हा शिदार आहे रे.
मस्त त्याला गड्या यायला पाणी पडीन.
करे गजी भाऊ, चहामध्ये साखर नाही काय?
नाही हो, गोड आहे ना चहा.
अरे कशाची गोड आहे?
मग
अरे भिकाव, काय चालू आहे?
काही नाही भाऊ, चालू आहे चहा पिणं.
चहा प्या चालू आहे. आपल्याला सांग ना एक
गजी भाऊ, बाबासाठी एक चहा घ्या बरं का.
स्पेशल घेता स्पेशल. <laughs> हा
काय म्हणते मग?
मी काय म्हणू राहिलो भिका, आपण आहे ना काहीतरी जॉब चालू करू चला स्वतःचा.
एक काम करा ना, आपल्या गावात किराणा दुकान नाही का, तिथे एक माणूस कामाला लागू राहिला, लागून जा तिथे.
अरे स्वतःचा जॉब म्हणतोय मी, स्वतःची नोकरी, बिझनेस
बरं बरं, असं बी उन्हाळ्याचं काही काम नाही, आपण करू चला. आहे मी रिकामा.
करशील ना माझ्यासोबत?
अरे तुमच्यासोबत आहे ना, मी अर्ध्या रात्री करायला तयार आहे.
अर्ध्या रात्री दिवसा करणार आपल्याला बिझनेस.
दिवसा बी करू भाऊ.
<laughs> हा मी सांगतो तुला काही जर सुचलं मले, तू बी विचार करून ठेव. हा
माया जड दिमाग आहे पहिलेच.
मग मी करतो विचार काहीतरी ना, बिना भांडवलाचा करणं आहे आपल्याला.
बरं मी आहे तुमच्यासोबत. बिना भांडवलाचा?
हा जास्त पैसा नाही आपल्याला.
मग एक काम करा, तुम्हीच चांगला काहीतरी विचार करा आणि सांगा, करू झालं.
हा चालेल ना. चहा येईन का नाही झाली आज?
घे रे भाऊ गजी भाऊ लवकर.
होय माधुरी, तुझा बाबाला समजून दे बरं. आम्ही संग करतो तुला संधीचा फायदा घेता का?
काय झालं भाऊ आता?
इकडे कचरा टाकतो आमच्या त्याला पुढे, तरी का कचरा टाकीत जागा घेते मच्छर गिच्छर होता नाही का तरी?
अरे भाऊ मी हारले त्याच्या पायी, तुम्हाला काय करणार करा त्याला मला नको सांगू बरं.
काय करणे पाहिजे म्हणजे?
काय धमक्या दाखव राहिला त्या पोरगीले रे. राम राम. हा <laughs> काय धमक्या दाखव तू हे?
काय काय धमकी दाखवतो तुम्ही सांगा आता.
काय बाबा तू शाली शेजारी कसर काढून टाकतो तू?
काय झालं बघ टाकलं तर?
तू किती बोलतो तुला माहिती का?
अरे रोज टाकीन मी.
रिकामे कामं नको करत जाऊ.
रिकामे काम त्याच्या का बापाची जागा आहे का ते?
टाक बस आता, मी पाहतो मग आता काय करायचं ते.
काय करशील रे, काय करशील रे, काय करशील रे?
काय करशील? टाकते करतो आता.
सकाळी गुद्दा मारीन तर संध्याकाळी मरून जाशील. मा काय नादी लागला तू रे?
मी बी एक गुंता मग तुला डायरेक्ट मुंबईच पाठवीन.
एका गुद्द्यात मुंबईला थोडसा खाडू मारतो मग मला इगतपुरीला काम आहे.
हां
<laughs> व्हॉट्सअपचा जोक चिक्कावला. <laughs>
बस बाप्पा, तुला हेच काम आहे, काम धंदे पाय म्हणलं ते नाही जमत ते कोण.
काम धंदे स्वतःचा जॉब सुरू करतोय मी. मी का काही ह्या शालका हरका आडा चोट आहे का? मी लय बुद्धिमान आहे. पाय तू, मी जॉब सुरू करतो स्वतः आता काहीतरी.
काही सांगून दे बरं तू, चार लोकांच्या अंगावर येतो डायरेक्ट.
अरे फेक रे वो तिकडे, मन नको सांगू तुझा.
मायचं मस्त आडेल झालं, एका झोडप्यात लंबा करीन रे. काय मा नांदी लागला.
आता मी ना काय केलं?
अरे या शालक्याच्या का बापाचा रस्ता आहे का याच्या? माहीतचा साला मला शिकाडोला असं तसं.
काय झालं?
अरे सकाळी कुद्दा मारीन तर संध्याकाळी मरून जाई ना. मा काय नांदी लागला.
अरे पण झालं काय?
विका एक बिझनेसची आयडिया सुचली मला मारून टाक्याहून.
काय लोक मारून टाकायचा बिझनेस करताय काय?
नाही रे, आपण काय करू माहिती आहे का?
मग
मरेल माणसाच्या ठिकाणी गाणे म्हणायचा बिझनेस चालू करू.
अरे पण मला पण गाणं पण म्हणले जात नाही ना, माझा आवाज हा भदाडा हा भदाडा.
<laughs> अरे मी काय कामाचा आहे?
हा, बरं मग तुम्ही म्हणता का गाणे?
मा आवाज एवढा मधुर आहे. <laughs> हा तू तर पाहतो बरं मी गाणे म्हणतो तर.
मग
<laughs> मी पाठ करून घेतो गाणे चांगले दहा पंधरा. हो मस्त आपण येत चालू करू. हा मी आजपासूनच प्रॅक्टिस चालू करतो वाटलंच तर.
चालतं ना? अरे अरे मी तर काय म्हणून राहिलो तुम्हाला, मी अर्ध्या रात्री बी तयार आहे.
हा दिवसा.
हा भाऊ दिवसा.
<laughs> विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही रे तुला आई बापाची माया. काय आवाज आहे माया, वा रे वा. याला म्हणता आवाज.
हम्म, मग कोकिडाच जस काही जस काही आज्या तुल बापरे.
विसरू नको रे आई बापाला,
अरे या कुतड्या का मग भुकू राहिले?
विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही रे तुला आई बापाची माया.
ते कुतडे काय भुगतीन, ते आपल्या घरा शेजारचं येलगट भुक राहिलंय.
अकेल तुका जातू का बसलं दैतावानी
विसरू नको रे आई बापाला,
ते बेतच पाहता छगण्याचं
कान ठेया बसू राहिले, एवढ्या ना भुकणं चालू आहे.
विसरू नको रे आई बापाला, मिळेल सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही रे तुला
गाडी गेलो मोठी कावरेल गिवरेल अशीन ते.
काढीनच मारतो तिला आता.
आई बापाची माया.
छगण्याचं बेतच पाहतो आता, याचं दिवसा तसं, याचं रात्री तसं, काही झोपत नाही झोपत नाही, लोकांना बी झोपू देत नाही.
रे तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजले. अरे तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुझे नाही पाणी पाजले.
खरं भाऊ काही झपो गिपो देता की नाही लोकाले?
हा
झपो गिपो देता की नाही? हे काय लावलं?
तुला काय होतंय? मा मा घरात गाण्या म्हणतोय मी.
माझ्या घरात गाड्या भरीन नाही तर काय करीन मी? तुला काय रे?
काय विकरीन झालं पण पिक्चर भोगाचं
तुला हिफाजत करलय, तुला करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
असं बी शेजान उभा झाला पण दुवार सध्या लोक बी राहतात शेजारी.
वार वा, याला होता आवाज. <laughs>
ए
काय घुसलं चला मन मन तसे उंदर झाले कधीच सांगू राहिलो याले थुत्तर तोंडाच्याले. पिंजरा आण रे तो उंदरायचा पिंजरा नाही तर असे कुकडे मुकडे घुसता म्हणते. अरे उठू का काही दिवस दिवस समजतो का नाही?
ताना सांगा पण आम्ही रात्री ते म्हातारं झोपू देत नाही, दिवसा म्हातारं जात नाही. काय झालं बाबा?
दिवस कुठे आला पाय ना, एवढा टाइम जपत का कोणी?
थंडी बाजूला लेडी पहिले
जाय ना कामा धंद्यावर जाय ना, मग पगाराच्या भरोशावर कस लोक राहशील.
कामा धंदे पाय म्हणे.
मी चाललो बाहेर, मोठा स्टँडवर चाललो मी,
काहून
नाश्ता करून येतो आता.
आता गरिबांना नाही गाडी?
अरे तर तुला पैसे मागू आलो का मी चिल्लम तोंडाच्या?
आता गरिबांनी तर तिकडे झाला म्हणे, तिकडे चालला म्हणे.
पगार येतो ना पंधराशे रुपये, का सगळा त्याच उरावर देत जाऊ?
चांगलं चांगलं पटते, घरचं पटत नाही काय.
अरे भाऊ शालिक, हो शालिक,
अरे बटा काय म्हणतोय
अरे हे बाटली दिली होती भाऊ मालिकची.
म्हाताऱ्यासाठी?
हा म्हातारासाठी बाटली दिली होती.
तो पोरग्या घरी नाही, तो वावरात गेला.
असं आहे का? बर, असं आहे का?
फार कष्टाळू, एक दिवस घरी राहत ती.
बरं, देऊन दे जाते आठवण करून.
कष्टाळू आहे, इमानदार आहे.
बरं देऊन दे जाते.
दिवस दिन मी हा गेला शक.
हा हो चालेल.
मालिशची वाटली, मालिशची गरज तर मला मी म्हणा टोगही दुखूर आले झाले. चला कामातील आपल्याला गेले दुसरी बाटली मारणं घालणं पडीन कोणतं ना कोणती. हा हे मारणी घालून देतो त्याले, पडेल कधीची काही कामाची तरी.
तर फळड का नाही येतो तर तोट्या आमच्या घरचं कामावर काय माहीत.
पाहुणा
हा
हे बाटली तुमची
कशाचे
मालिशची.
मालिकचे?
हा
पाय तुला तरी आणली, तुला तरी दयामाया आणली. हे आमच्या घरचं तुत्तर तोंड्यानं आणली का पाय बरं? कधीची सांगू राहिलोय बाटली आण बाटली आण.
हा काय झालं मग, मी बी सालाच आहे तुमचा. मग बी कर्तव्य आहे काही ना काही. तो पोरक्या कामात राहतो, जाऊ द्या.
चाल बोलाय उपकार झाले तुझे.
बाबा, अरे आई सुटची बाटली होती ना, कुठे गेली?
मला काय माहित पोरी.
नमन कर जरा, कामापुरता मामा ताकापुरती आजी नको करू.
हो. नेमनच कंटाळा भाऊ.
ऐका जरा, ऐका जरा जोर हातामध्ये जेवण करेल नाही वाटत.
जेवण केलंय मी ना जेवण.
पगार तर भला खातो पंधराशे रुपये. या अशी जय जय काऊन उराली.
काय माहिती मा बी हाताला उरायली.
अरे बापरे, म्हातारा होता तोंडा दुःख निघतो रे भाऊ.
पण संजू उभी काहीच केलं नाही अरे, मी मालिश करू राहिलो त्या मालिश तेल रे बाबा हे.
अरे बापरे, धोत्रातून दुःख काही निघाला शालक्या, शालक्या धोत्रातून दुःख काढा शालक्यातून.
काय करू रे बाबा आता हे? काय रिकामीच उभं झाले बाबा मग होती.
ओ बापा रे लोक हो,
बापरे.
पाणी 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 पाणी
अरे बापा या
पाणी
पाणी पाणी
पोरग्याने इस्टेटसाठी म्हातारा चटावला रे बापा.
थांब, पाणी आणतो रे बाबा.
ओ बापा रे, ओ शालक्या काय
बाबा बाबा चटू आला बाबा तू.
बापा, ही बाटली त्या शिची भाऊ.
केलं रे बापा तू ना, तू काही चांगला नाही रे बापा शालक्या.
खरं भाऊ, बाटली त्या शिची आहे.
आणि शिवची बाटली आहे.
ओ बापा रे,
हा.
थांब, त्या आजाचा बेत पाहतो मी आजानं काय केलं ते.
अरे ही धावा रे लोक हो, अरे ही धावा रे बापा.